तर मित्रांनो, आज आपण जात आहोत कोकणातल्या devgad तालुक्यातील अत्यंत शांत, निसर्गरम्य आणि श्रद्धेचं केंद्रस्थान असलेलं पोखरबाव मंदिर, सिद्धिविनायक पोखरबाव मंदिर. चला, हे मंदिर devgad पासून साधारण 12 ते 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभोळ गावात आहे. हे मंदिर केवळ त्याच्या धार्मिक महत्त्वासाठी नाही, तर तिथल्या निसर्गरम्य परिसरासाठी आणि पाण्याखालच्या शिवपिंडीसाठी प्रसिद्ध आहे. फायनली आम्ही <clears throat> Siddhivinayak ganpati mandir pokharbav इथे पोहोचलोय. चला तर मग मंदिराचा इतिहास आणि नावाचा अर्थ जाणून घेऊया. पोखर म्हणजे डोंगराला पडलेले छिद्र किंवा कोरलेला भाग आणि बाव म्हणजे विहीर आणि किंवा पाण्याचे कुंड. डोंगरातून नैसर्गिकरित्या पाणी झिरपून खाली कुंड तयार झाले म्हणून त्याला पोखरबाव असं म्हणतात. या मंदिराचा पांडवकालीन इतिहासाशी संबंध देखील आहे. असे मानले जाते की हे मंदिर पांडवकालीन आहे. पांडवांनी आपल्या अज्ञातवासात या ठिकाणी वास्तव्य केले होते आणि या मूर्तीची स्थापना केली होती, अशी लोककथा सांगितली जाते. या मंदिराचा जीर्णोद्धार 18व्या शतकात साधारण 1770च्या सुमारास झाला. भीमजीगिरी गोसावी यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. तर या मंदिराचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे येथील पंचमुखी शिवपिंड, 1000 वर्ष जुनी शिवपिंड. या शिवपिंडीचा नेमका इतिहास काय? मंदिराचे पुजारी श्रीधर राऊत यांना 1979 रोजी एक स्वप्न पडले होते. मंदिराच्या खाली एका विहिरीत शिवपिंड आहे. त्यानंतर ग्रामस्थांनी तिथे उत्खनन केले आणि आश्चर्य म्हणजे तिथे खरोखरच एक विहीर आणि त्यात 1000 वर्ष जुनी एक पंचमुखी शिवपिंड सापडली. प्रसिद्ध संत गगनगिरी महाराज यांनी या स्थानाला भेट दिली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शिवपिंडीची विधिवत स्थापना करण्यात आली. पोखरबाव मंदिरात आल्यावर पंचमुखी शिवपिंड बघणं हे तर आकर्षण आहेच, पण या मंदिराची देखील काही छान वैशिष्ट्ये आहेत. गणपतीची मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली असून ती अत्यंत तेजस्वी आणि प्रसन्न आहे. हा ganpati नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. मंदिराच्या परिसरातून 12 महिने पाण्याचा प्रवाह चालू असतो. पावसाळ्यात हे ठिकाण एखाद्या नंदनवनासारखे दिसते. जर तुम्ही पावसाळ्यात इथे येत असाल तर जुलै ते सप्टेंबर दरम्यान इथला ओढा आणि हिरवळ बघण्यासारखी असते. आणि इथे फ्रीमध्ये तुमचं फिश पेडिक्युअर पण होतं. हे बघा माझ्या पायांना कसे चावतायत, जाम मजा येते.
आता नेमकं इथे पोचायचं कसं? devgad आचरा मार्गावरून दाभोळे गाव लागते. तिथून रिक्षा किंवा खाजगी वाहनाने तुम्ही मंदिरापर्यंत पोचू शकता. तर मित्रांनो, असा होता आपल्या पोखरबाव मंदिराचा इतिहास आणि काही वैशिष्ट्य. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओत एका छान सुंदर ठिकाणी. Bye bye.